छत्रपती संभाजीनगर शहरातील अ, काही विद्यार्थी व कन्नड तालुक्यातील जे विद्यार्थी इथं कन्नड सावित्रीबाई फुले नर्सिंग महाविद्यालयात शिक्षण घेत होते, त्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट दिले जात नव्हते, यासाठी की त्यांच्याकडनं फीस वसूल केली जात होते इनलिगलपणे. की आदिवासी विद्यार्थ्यांना पूर्ण स्कॉलरशिप दिली जाते, परंतु स्कॉलरशिपच्या व्यतिरिक्त अतिरिक्त फीस हे विद्यार्थ्यांकडनं आकारली जात होते. तर त्या फीस आणि त्या विद्यार्थिनींना विद्यार्थ्यांना त्रास देत होते, म्हणून आम्ही आज इथं अ, या कॉलेजला आलोत आणि विद्यार्थ्यांना हॉल तिकीट्स मिळवून दिलेत आणि जी काही फीस बाकी आहे ते मी उद्या इंटिमेशन दिलेले की नऊ ते दहा वाजेपर्यंत त्यांना ती फीस आहे ते रिटर्न करणार आहेत. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही ठिकाणी अशा प्रकारे विद्यार्थ्यांकडनं स्कॉलरशिप व्यतिरिक्त अतिरिक्त फीस जर आकारत असतील तर त्यांनी संबंधित जे काही प्रकल्प कार्यालय असेल तिथं संपर्क साधायचा आहे किंवा आम्ही जी काही पोस्ट टाकू इंस्टाग्राम, सोशल मीडिया, त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करायचे की अशा प्रकारे कोणत्याही विद्यार्थ्याची पिळवणूक होऊ नये म्हणून हा आमचा सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि समाजासाठी हा प्रयत्न आहे. सर्वांना जय आदिवासी, जय जोहार, जय भीम.